संध्याकाळी सात सव्वा सात वाजलेले आहेत. खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे मला. काय करू आता? आता अर्धवट वेळेला मी काहीतरी खाल्लं तर मग जेवण जाणार नाही. काय करावे, काय करावे, काहीतरी खावे. तुम्ही खाणार का? नाही, मी चहा नाही करणार आहे. झालाय की चहा आपला. मी पोहे खाणार आहे, तुम्ही खाणार आहे का? हो नाही, हा नाही. <laughs> तर चला असू दे. मला तर आता जाम म्हणजे जाम भूक लागलेली आहे. तर आता मी काय खाणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर मी आता खाणार आहे पोहे. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे पोहे तयार असतात. हे जे पोहे आहेत हे हच्चे दावलक्की म्हणजे पातळ पोहे, आणि त्या पातळ पोह्याला आपली फोडणी जी असते ती नुसती अशी कालवायची. पोहे अजिबात काय म्हणतात त्याला तळायचे नाहीत, भाजायचे नाहीत, कुरकुरीत करायचे नाहीत, काही करायचं नाही. विकत पोहे आणायचे, जरा चाळायचे, बघायचे, आणि मग त्याच्यानंतर पोहे कसे लावायचे हे तुम्ही दोन तीन व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. फोडणी कशी करायची तेही बघितलेलं आहे. माझ्याकडे तयार फोडणी असतेच, तुम्हाला माहिती आहे. ही बघा, इंटरनॅशनल भांड्यामध्ये केलेली फोडणी करून ठेवलेली आहे. आता ही तिसरा दिवस आहे, पटकन काहीतरी करायला लागतं ना, म्हणून फोडणी करून ठेवायची. आणि ती इतकी मुरलेली सुंदर लागते. मग भात उरलेला असेल थोडासा, पटकन घालून घ्यायची त्याच्यावरती, छान लागते, मस्तच लागते. तर आता हे पोहे सा को घेतलेले हच्चे दावलक्की म्हणजे फोडणी घातलेले पोहे नव्हे, फोडणीत कालवलेले पोहे असं काहीतरी म्हणा त्याला, लावलेले पोहे म्हणतात हं याला. आता हे मी दूध असं यावर घालणार आहे. मग तुम्ही म्हणाल दूध कोणी घालतं का, त्याच्यात मीठ आहे ना. मी आम्ही घालतो. आणि मग हे असे मस्तपैकी असे ते कालवायचे, जास्त नाही दूध घालायचं बरं का, थोडेसे चवीपुरतं, भूक शमते. कारण मला ना पूर्वी कोरडं दूध पचायचं, अलीकडे मला कोरडं दूध पचत, कोरडं म्हणजे दूध पचतच नाही मला. ॲक्च्युली मी आत्ता प्रोटीन पावडर घेणार होते, जी मागं तुम्हाला दिसतीये ती, पण म्हटलं चला मूड आला मस्तपैकी, तर म्हणून म्हटलं आता हे पोहे खावेत. मस्त दिसत आहेत की नाही, हे बघा छान असे आता पोहे.
एवढे सुंदर लागतात, एवढे सुंदर लागतात. पण हे ताजे ताजे पोहे नाही हां घ्यायचे, हे पोहे करून एक दिवस झालेले पाहिजेत. म्हणजे काल रात्री लावून ठेवलं की आजपासून खायला सुरुवात. पोह्यात फोडणी मुरली पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला मस्त लागतात. इतके सुंदर म्हणजे इतके सुंदर लागतात हे पोहे ना खायला. काहींना दही आवडतं, म्हणजे कर्नाटकात ह्याच्यात बऱ्याच वेळेला दही घालून खातात. पोह्यामध्ये दही घालून खायची फार पद्धत आहे तिथं. पण आता अशी पावसाळी हवा, दही घालून खाल्लं तर झालं, माझा घसा जाईल सगळा. अतिसुंदर, अतिसुंदर. खाऊन बघा दूध पोहे. तुम्ही मला कोणीतरी म्हणलं आता दूध पोहे पण करून दाखवा, म्हणजे ते कुचकटपणे लिहिलं होतं. मग मी म्हटलं चला, तुम्ही जरी कुचकटपणे लिहिलं तरी मला लक्षात आलं, अरे आपण खातो की मग दाखवूया ना. मस्त झालेलं. एवढेच ते पोहे खाल्ले ना तरी पोट भरतं यांना. ॲक्च्युली खरं सांगू का, हे असं खायला बसलं की कुंडेच्या कुंडे तीन चार वेळा घेऊन आपण खाऊ शकतो असे दूध पोहे. पण ते नंतर पोटात जाऊन ना असे फुगतात ना, काय सांगायचं, पोट दुखतं नंतर. कारण मग न एकदा पोहे खाल्ले की नाही मग तुम्ही जेवण थोडंसंच करता. आणि हे एकावर एक असे भरपूर दोन तीन चार कुंडे तुम्ही आरामात खाऊ शकता बसल्या बसल्या. आणि मग नंतर पोटात दुखतं, कारण आपण पाणी पितो वर, मग ते असे फुगतात. म्हणून पोहे थोडेसेच खायचे, म्हणजे जेवण व्यवस्थित जातं. थोडेच खाल्ले मी चवीपुरते. बघा शेंगदाणे विंगदाणे घातलेले पोहे किती सुंदर दिसतात. आणि पोहेमध्ये सगळं दूध ते आतमध्ये शोषलं जातं ना, मस्त लागतात ते. उलट की तुला येतंय की उलटायला, तुला शिकवणं चाललंय ना, उलट तुझ्या तुझ्या प्लेटमध्ये. ए उलटं परत नाही करायचं ते, काय हे आहे काय, एकदा झालं की झालं, संपलं, काम झालं. घाला एकदा बास तेवढंच तेल हलवून घ्या. एवढं नाही, पटापट हलव की पटापट हलव, सगळीकडे लाव, सगळीकडे लाव तेल, लाव सगळीकडे तेल. वर घे हातात, घाल. हो बरोबर आहे, करेक्ट. आता वर झाकण घाला.
आणि शंभर आकडे मोजा. मोज की तोंडाने मोज की, एक दोन तीन चार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चौऱ्याण्णव,
अगदी बारीक नको, जरा किंचित मोठा केला. हं, शंभर आकडे मोज. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर.
अठ्ठ्याण्णव, शंभर.
आता घे एक बाजूला ताट काढ बाजूचं. शंभर झालेत बघ. बघ बघ, खा हलवून बघ, उलटण्याने हलवून बघ. साईडनं साईडनं हल काढायचं कधी पण, मधनं नाही काढायचं. हां, अजून एक दोन मिनटं होऊ दे. अजून इथं वर पाणी आहे ना, इथं खालनं काढ की असा असा हवा. मग कळलं का नाही कसं काढताना चुकतंय ते? गडबडीनं सगळं असं साईडनं काढायचं कधी पण, जरा धीर धरायचा. हे गडबडीनं काढलंस. मी तुला काय सांगितलं होतं, पाणी सगळं त्याच्यावरचं संपलं की मग उलथायचं. फक्त झाकण काढायचं शंभर आकडे काढल्यावर. आता ह्याच्यावर सुद्धा बारीक बारीक पाणी आहे, हे पाणी सगळं गेलं पाहिजे. हे बघ, इथं पाणी आहे, इथं पाणी आहे, इथं पाणी आहे, हे पाणी गेलं पाहिजे. हे बघ इथं पाणी, फुगे यायला लागले बघ हे सगळे. हे बघ, म्हणजे अजूनही हे शिजायला लागले, फुगे संपायला पाहिजेत. हे बघ, याला एक पन्नास आकडे मोजायचे राहिले तुझे, मोजला नाहीस. पन्नास आकडे मोज.
एक, दोन, तीन, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
पंचवीस झालेत, पंचवीस मोज आता अजूनही. हे बघ, याला वाफ यायला लागली बघ. वरचं जे पाणी आहे ते वाफ होऊन चाललंय. कधी डोसे काढायचे, कधी उलटायचे. किती झाले? एकोणपन्नास पन्नास झाले का चाळीस?
पन्नास झाले.
बघितली वाफ पण संपली पन्नास आकड्याला. घे आता. घे जा तुझ्या याच्यावर. घे, असंच्या असंच टाकायचं. हां, उलटं नाही करायचं. हां, आता माझा डोसा टाक. टाका. तुमचं तुम्हाला सगळं जमलं पाहिजे, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. काय बायका, हे नीट घाल, इथं नीट केलेलं नाही आहेस. नीट कर, नीट कर. गडबड कशाला एवढी, काय गडबड आहे? हां, व्यवस्थित लाव, नाहीतर लागतो डोसा. हां, घाल डोशाचं पीठ व्यवस्थित. ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, रवा, मेथीची पानं, कोथिंबिरीची पानं, को चिरलेली मिरची, कांदा, जिरं, मीठ. झाकण ठेवा.
जरा असं कर की अगदीच बारीक असते ते, जरा किंचित मोठं करावं. श जरा मोठं कर की, काय घाबरतो एवढं. शंभराकडे मोज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ मोजायचे.
एक, दोन, तीन, पाच, छे, सात, आठ, नऊ, अठ्ठावीस, अठ्ठावीस, नव्याण्णव, शंभर.
उगाच गडबड करायची नाही. गडबड करून कसं चालेल? शंभर झाले का? हां, जरा गडबडीन काही करू नको, काही जळत नाही ते. उचल. हां, अजून जरा वर पाणी आहे. एक मिनिट दोन तीन मिनटं थांब. हे बघ, आणि हे काढताना हे असं साईडनं साईडनं असं हलक्या हाताने काढायचं. काढ की तुझं तू, मी का काढ साईडनं. हां काढ काढ हलक्या हाताने. अजून मधलं जरासं कणभर व्हायचं आहे. आणि असं घ्यायचं आणि पटकन टाकायचं, त्याच्याशी प्रेमाने खेळत बसायचं नाही. बस आता असं वरनं दाबायचं नाही, त्याला दाबायचं नाही आता, हलवू पण नको.
साईडला गेला.
बरं घे, बस हलवू नको आता त्याला. आता पन्नास आकडे मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
एक दोन तीन चार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस. बघ पंचवीसला वाफा सुरू झाल्या, कळलं का? आणि पंचवीसला या वाफा बंद होतात. दिसतायत का वाफा?
हो दिसत आहे.
हां, एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास.
एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
बघ वाफ कमी झाली. बंद कर, बंद कर, नाही लहान कर, लहान कर. हां, आणि काढ आता आणि माझ्या प्लेटमध्ये घाल. दुसरा पण डोसा माझा घाल. आहे छान बसलाय, चांगला बसलाय. घाल दुसरा डोसा पण. गडबड करू नको. शंभर आकडे मोज, शांतपणे कर, सगळं मस्तच होतो डोसा, काही त्याला बघावं लागत नाही. सुरुवातीला शंभर, उलटं केल्यावर पन्नास. डोसे निघालेच पाहिजेत. ट्रेनिंग, मुलं तुमची जर बाहेर असतील तर असं ट्रेनिंग देऊन पाठवा, सोपं पडलं पाहिजे खाणं पिणं. वा मस्त, छान छान. गडबड का? मोठा घाल आता, हा चांगला मोठा घाल, घाल मोठा घाल, छान मोठा. हलवायचा नाही त्याला, दाबायचा नाही अजिबात. कुरकुरीत फुरफुरीत नको, मस्त झाला पाहिजे तो, उगाच दाबायचा नाही. हां बस, घाल त्याच्यावरती. आता एकूण आता शंभराकडे मोज तू. नाही कसं येणार, येणारच.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
आणि खाणं पिणं चांगलं असलं तर तुम्हाला त्रास होत नाही बाहेर. टेन्शन तुम्हाला खाण्यापिण्याचंच येतं ना. चला कर, काढायलास. चला मस्त झालं बघ. काढ साईड साईडनं काढ, साईडनं काढ, नाजूक हातांनी सगळीकडनं साईडनं काढायचा आधी डोसा. निघतोच तो, काय प्रश्न नाही. मध्ये जायचं नाही आधी, आणि तिथनंच असं हळूहळू मध्ये मध्ये जायला लागायचं. जा, निघाला बघ अख्खा. गुड. आता पन्नास, दाबू नको.
एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, नऊ,
आज डोसे घालायचं ट्रेनिंग चालू आहे.
पंधरा, सोळा, एकोणीस, वीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
मुलांना यायला पाहिजे ना सगळं. मस्त मस्त. अजून पन्नास झाले. ठीक आहे, काढा. गॅस बंद करा की आधी. आता काय संपलं आहे आपलं काम. निघाला बघा अख्खाच्या अख्खा. घाल माझ्या ताटात. तू पण जेव आता, खा ये. चला.